नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. रविवारी सायंकाळी सहा वाजता प्रचाराची मुदत संपली असून प्रचाराच्या तोफा थंडावल्यात. रत्नागिरी sindhudurgमधून नऊ उमेदवार रिंगणात उतरले असून सात मे रोजी निवडणूक होणार आहे. राणे केसरकर एकत्र आहेत ही अभद्र युती झाली अशी टीका केली जाते. मग आम्ही आयुष्यभर भांडत राहावं अशी तुमची इच्छा होती का? कोकणचा विकास रखडला असता तर जबाबदार कोण ठरलं असतं असा सवाल करत आम्ही भांडलो तर फक्त विकासासाठी भांडू अशी भूमिका मंत्री दीपक केसरकर यांनी मांडली. आडवं करण्याची भाषा नको, आमच्या गृहमंत्र्यांना त्रास नको म्हणून गप्प, तुम्हा बाप बेट्यांना मी सिनियर, नारायण राणे यांचं प्रतिआव्हान. दीपक केसरकरांवर आता मतदारांचा विश्वास राहिला नाही हे कालच्या गर्दीवरून दिसलं. त्यांची sawantwadi तील सभा सपशेल अपयशी ठरली. मतदारांनी पाठ फिरवल्यामुळे केवळ एका तासाचीच सभा घ्यावी लागली अशी टीका ठाकरे सेनेचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांनी केली. पेंडूर तळगाव पडवे येथील ग्रामस्थांनी काल केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. ऐन निवडणुकीच्या तोंडावर उबाठा सेनेला हा मोठा धक्का मानला जातोय. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.